सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. शाहूवाडी तालुक्यातील मलकापूर, शाहूवाडी, बांबवडे, पेरीड परिसरातील गावांमध्ये हनुमान जयंती साजरी करण्यात आली. ठिकठिकाणच्या हनुमान मंदिरात भक्तांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. विविध धार्मिक कार्यक्रमांबरोबरच महाप्रसादाचं वाटपही करण्यात आलं. हनुमान जयंतीनिमित्त मलकापूर, बांबवडे, पेरीड इथल्या हनुमान मंदिरात सकाळी हनुमान मूर्तीला दुधाचा अभिषेक घालण्यात आला. काकड आरती झाल्यानंतर जन्मकाळ सोहळा पार पडला. मलकापूरमधील लांडोबा मंदिरातील हनुमान मूर्तीला माजी नगराध्यक्ष बाबासाहेब पाटील यांच्या हस्ते अभिषेक घालण्यात आला. तर पेरीडमधील भैरी मंदिरात शिवाजी धोत्रे यांच्या हस्ते हनुमान मूर्तीला अभिषेक घालण्यात आला. मंगळवार पेठेतील हनुमान मंदिरात पुजारी रवी जोशी यांच्या वतीनं पूजा करण्यात येऊन काकड आरती पार पडली. दर्शनासाठी भाविकांनी दिवसभर मंदिरात गर्दी केली होती. यावेळी सतीश गांधी, संगीता गांधी, अरुण कोळवणकर, श्रद्धा खटावकर, सुरेश भोगटे, बंडू कोठावळे, सुभाष पाथरे, उमेश भोगटे, महेश विभूते, राजेंद्र देशमाने, डॉक्टर संजय गांधी, अण्णा गांधी, सुहास खेडेकर यांच्यासह भक्तगण उपस्थित होते.